अ, आजकाल मासिक पाळीच्या तक्रारी खूप ऐकायला मिळतात सर. तर आयुर्वेदामध्ये असा काही उपाय आहेत का ते म्हणजे घरी आपण अ, काही असे नुसखे उपाय करून ते आपण रेग्युलर करू शकतो?
नाही, मुळात कसं आहे की लाईफस्टाईलवर सगळं डिपेंड आहे.
ओके.
जेवणाची वेळ, भूक लागते का वगैरे.
हो. हं, हं.
कारण की बऱ्याचशा आजाराचं कारण पहिलं अग्निमांद्य आहे. रोगही सर्वव्यापी मंदाग्नो.
हं, हं.
अग्निमंद झाला तर आपले सप्तधातू जे आहेत ते व्यवस्थित तयार होतील नाही आणि मासिक पाळीच्या तक्रारी त्यांच्या वाढतील.
हं, हं.
मुळात पहिल्यांदा आहारावरच फोकस करा. आहार षड्रसात्मक घ्या.
हं, हं.
अ, जो व्यायाम वगैरे जे सांगितलं आयुर्वेदामध्ये त्याच्यानुसार व्यायाम वगैरे करा.
हं, हं.
लाईफस्टाईल जे सांगितलेले आहे आयुर्वेदामध्ये दिनचर्या, त्याच्यानुसार तुम्ही आचरण करा.
हं, हं, हं.
अ, मासिक पाळी रेग्युलर यायला लागते.
लाईफस्टाईल चेंज झाली की तुमचं रेग्युलर.
तरी घरगुती उपाय जर म्हटलं तर अ, कोरफड माहिती आहे आपल्याला, ॲलोवेरा.
हां. हो, हो.
त्याचा जर तुम्ही गर एक एक चमचा उपाशीपोटी जर घेतला तर मासिक पाळीच्या तक्रारी बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात.
हं. हं, हं.
हे घरगुती उपायामध्ये एक आहे. त्याच्यानंतर पांढरे तीळ किंवा काळे तीळ आणि गुळाचा खळा हे जर तुम्ही एकत्र करून खाल्लं तर शरीरामध्ये रजधातू व्यवस्थित व्हायला लागतं.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
तर एक तुम्ही हे करू शकता. असे बरेच तोडगे आहेत, पण माझं तर एक अ, म्हणजे पेशंटला एक सांगणं राहील की वैद्याकडे जाऊन नाडी परीक्षा वगैरे चेक करून आपली लाईफस्टाईल काय चुकीची आहे ते दुरुस्त करून अ, ते तसं जर आत्मसात केलं तर मासिक पाळी रेग्युलर यायला लागते.
हां, हां. हां, हां. हां.